नमस्कार, Varsha's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत जीतवड्यांची भाजी. तर त्यासाठी ही हरभरा डाळ, दोन वाट्या हरभरा डाळ कोमट पाण्यात पाच ते सहा तास भिजवून मिक्सरमध्ये जाडसर अशी वाटून घ्यायची आणि एका भांड्यात काढून घ्यावी. अशा प्रकारे पूर्ण डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून एका भांड्यात काढून घ्यायची. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून चवीपुरतं मीठ घालून बारीक वाटून घ्यावी. या मिरचीचा ठेचा आता आपण या डाळी वाटलेल्या डाळीमध्ये घालायचा आणि त्यानंतर दोन ते तीन कांदे बारीक चिरून घ्यायचे, ते या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर चिमूटभर ओवा घालून तो घा मिक्स करायचा. हळद पाव चमचा, थोडंसं लाल तिखट आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून नंतर या मिश्रमा मिश्रणामध्ये बारीक चिरलेली एक वाटी कोथिंबीर घालावी. त्यानंतर हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यावे. मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये एक पाव चमचा खाण्याचा सोडा घालावा आणि नंतर कढई गरम करायला गॅसवर ठेवावी. मीडियम गॅसवरती तेल घालून तेल चांगले गरम होऊ द्यावे. तेल मीडियम गॅसवरच गरम करावे. त्यानंतर आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये याचे वडे तळून घ्यायचे आहेत. हे वडे खरपूस कलरमध्ये छान तळून घ्यावेत. थोडेसे मीडियम गॅसवरच तळावेत, म्हणजे हे वडे मीडियम गॅसवरच चांगले तळून घ्यावेत, कारण आतमध्ये पण ते छान शिजले जातात मग. म्हणून अशा प्रकारे हे वडे तळून घ्यायचे. त्यानंतर आपण वाटण तयार करायचे. वाटणासाठी आपण गॅसवर एक जाळी ठेवून त्यावरती दोन ते तीन कांदे मीडियम आकाराचे भाजायला ठेवावेत. त्यानंतर दोन खोबऱ्याचे तुकडे पण त्यावरच भाजायचे आहेत. आपण ही भाजी काळ्या वाटणाची करत आहोत, त्यामुळे आपण हे गॅसवर कांदा, खोबरं, लसूण, अद्रक हे सगळं गॅसवरच भाजून घेणार आहोत. त्यामुळे भाजीला छान कलरही येतो आणि टेस्टही अगदी गावाकडच्यासारखी होते. त्यामुळे आपण कांदा, खोबरं हे सर्व तेलात न भाजता ते आपण गॅसवरच भाजून घेतलं घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यावरती आपण ते काढून घ्यायचं आहे.
खोबरं आपण एका भांड्यात काढून घ्यायचे, भाजलेले आहे व्यवस्थित ते. त्यानंतर कांदे चांगले आतून शिजेपर्यंत भाजून घ्यायचे, त्यामुळं मीडियम गॅसवरच ठेवायचे. कांदा आपला छान आतून शिज शिजून झाल्यानंतर तो भाजला की मग काढून घ्यायचा आहे. त्यामध्येच लसूण आणि अद्रक हे पण त्यावरच घालून भाजायचं आहे. वाटण भाजून झाल्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर वाटून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करायला ठेवायचं आहे. फोडणीसाठी हे तेल गरम करायचे. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण त्या तेलामध्ये घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून मिक्स करायचं. त्यानंतर घरचा मसाला, लाल तिखट लाल तिखट आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. हा सगळा मसाला चांगला तेलामध्ये फ्राय करायचा आहे. मसाला चांगला फ्राय होईपर्यंत त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मसाला चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडासा तो परत शिजवून घ्यायचा आहे. तर आपल्या ह्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यामध्येच धना पावडर दोन चमचा घालायची. त्यानंतर मसाल्यामध्ये परत थोडंसं पाणी घालून तो छान शिजू द्यायचा आहे. म्हणजे भाजीला टेस्टही छान येते आणि मसाला कच्चा लागत नाही. हे अशा प्रकारे आपण हे वाटण चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये मसाला भाजल्यानंतर आपण त्यामध्ये पाहिजे तेवढी कोथिंबीर, बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. आणि आता मसाला आपला छान फ्राय झालेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालून त्याची ग्रेव्ही तयार करायची आहे.
अशा प्रकारे आपली ही रस्सा भाजी छान तयार झालेली आहे. तर ती आपण सर्व करायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.